सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला तालुक्यातील अंदरसुल येथे एकोणावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास डॉक्टर हरीश रोकडे यांच्या शेतात कोरियन बनावटीचे एक शास्त्रीय उपकरण पडताना संबंधित शेतकऱ्यांनी पाहिले होते. या उपकरणातून लाल रंगाचा प्रकाश व भयंकर असा आवाज येत असल्यामुळे परिसरातील शेतकरी हे भयभीत झाले होते. यंत्र कोसळल्यानंतर हा आवाज बंद झाल्याने शेतकरी रोकडे यांनी जवळ जाऊन पाहताच सदर यंत्रावर कोरियन भाषेमध्ये काहीतरी मजकूर लिहिल्याचं निष्पन्न झालं असून यंत्र हे कोरियाचे असल्याचे समोर येत आहे. या घटनेची माहिती स्थानिक तलाठी कमलेश पाटील यांना देण्यात आली. यानंतर पाटील यांनी पाहणी केल्यानंतर तहसीलदार आबा महाजन तथा तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली आहे. सदर वस्तू काय आहे, आकाशातून केव्हा पडली, आकाशातून एलियन आले आहेत का, अशा तर्कवितर्कांना परिसरामध्ये उधाण आले होते. परिसरात भीतीचे वातावरण सुद्धा पसरले होते. मात्र या यंत्रासंदर्भात संपूर्ण चौकशी व खात्रीशीर माहिती आज सकाळी गोळा केली असता हे कोरियन बनावटीचे हवामान मापक यंत्र आहे. घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.